फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीला मदत कशी होईल, भारतीय जनता पार्टीच्या बाजूने भूमिका कशी घेतली जाईल याचा प्रयत्न करते. ही वाईट गोष्ट आहे, लोकशाहीला काय बसणारी गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काल संविधान दिवस झाला आणि त्याच्या आदल्या दिवशी आम्हाला भांडावं लागलं तिथं की संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय आणि त्यामुळे आम्ही मागितलेलं चिन्ह आम्हा सगळ्यांना मिळालं पाहिजे. त्यावेळेस हसू आलं आम्हाला की आम्ही जेव्हा लोक ताई भांडत होत्या, दादा होते, सगळे होते परिवर्तन आघाडीचे, त्यावेळेस त्या अधिकारी, सन्माननीय अधिकारी दोघंही 5 मिनिटाला उठायचे, बाहेर जायचे, फोनवर बोलायचे, परत येऊन आहे असंच आम्ही देऊ शकत नाही म्हणायचं. विचार करा, फोन कोणाचे येत असतील, दबाव कोण टाकत असेल. ही निवडणूक पंढरपूर शहरातील प्रत्येक तमाम सर्वसामान्य तळागाळातील जनतेची निवडणूक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्याला पुन्हा हुकुमशाही आणायची का तळागाळामध्ये आणि सर्वसामान्यांमध्ये वावरून काम करणाऱ्या भालके कुटुंबियांना न्याय द्यायचा हे ठरवण्याची निवडणूक आहे. काय म्हणतात? Not reachable आहेत म्हणतात, not reachable आहे. अहो, जनतेच्या प्रत्येक अडीअडचणीत लहान सहान कामामध्ये जाऊन प्रणिती भालकेंनी स्वतःची लोकप्रियता मिळवली आहे. तुमच्या अख्ख्या कुटुंबामधली लोक जरी आतापर्यंत प्रत्येक गावात घराघरामध्ये जाऊन आले नसतील, तेवढ्या प्रत्येक घरामध्ये शहरातल्या प्रणितीताई भालके जाऊन आले हे सांगावं लागेल. ही कुठेतरी खऱ्या अर्थानं अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि प्रत्येक गोष्टीत म्हणायचं तमाशा चालू आहे, राजकारण करते, असं झालं तसं झालं. लोकशाहीने भांडणं म्हणजे तमाशा आहे का मला सांगा? लोकशाहीनं आम्ही एखाद्या गोष्टीबद्दल लढा उभा करणं हे जर तमाशा म्हणत असेल तर मला वाटतं हे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तर काय करत असते हा सुद्धा खऱ्या अर्थाने विचार करण्याची गोष्ट आहे. हे लढले असते का स्वातंत्र्यासाठी ह्याची सुद्धा कधी कधी मला कल्पना करू होत नाही, लक्षात ठेवा. आता राहिला प्रश्न मूलभूत सुविधांचा, गरजांचा. एवढे वर्ष आषाढी एकादशीच्या निमित्तानं प्रत्येक वेळी कोट्यावधीचा निधी येतो, वार्षिक योजनांमधून निधी येतो, नगरोत्थानमधून निधी येतो आणि पंढरपूर शहरातल्या प्रत्येक लोकांच्या चेहऱ्यामध्ये आता जर समजा कॉलेज चौकातून खाली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जायचं म्हणलं तर त्यांना आता पंढरपूर शहरातल्या लोकांनी मला तर वाटतं घरामध्ये पावडरचे डबेच घ्यायचे बंद केले. काहीच गरज नाही, फक्त भांग पाडायचं आणि बाहेर निघायचं. आपोआप पाहिजे तेवढ्या ठिकाणी पाहिजे तसा मलमा बसतोय. कुठं कुठं तरी एवढा थर बसतोय मला तर कळलं.
शहराची दयनीय अवस्था आहे. रिक्षावाल्यांना विचारा खड्ड्याचं माप, असं माप आहे खड्ड्याचं चांगलं काय काय ठिकाणी. आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या ठेकेदार जगवण्याची योजना जी आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक होरपळण्याचं काम झालेलं आहे. अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत मला वाटतं. या निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडी घडल्या, त्यांना उमेदवार मिळू नये, त्यांच्यावर दबाव टाकला जावा, अशा गोष्टी केल्या. कधी कधी म्हणायचं भांडवल करता, असं करता, तसं करता. सत्तेत असून तुम्ही काय केलं? आता तुम्ही सुद्धा स्वतःची घमेंड दाखवताय का नाही? आणि म्हणायचं ही निवडणूक मी सिरियस घेत नाही. मग सकाळी 8 वाजल्यापासून पुन्हा कोण कोण आता उमरं झिजवाय चालू करायला लागले सांगा बरं. ज्यांना गोरगरिबांची घरं माहित नव्हती, गल्ली बोळं माहित नव्हती, मला तर दबक्या आवाजात चर्चा कळली, ही गल्ली कुठली आहे, ती गल्ली कुठली आहे, ही नवीन माहिती प्रिन्स चार्ल्स साहेब द्यायला लागले. माहीतच नाही त्यांना ही गल्ली कुठली आहे. आणि त्याच्या माध्यमातून पंढरपूर फिरायची नाही संधी तुम्ही दिली बरं का. तुमच्यामुळे पंढरपूर फिरायला त्यांना मिळायला लागलं, खरं पंढरपूर कळायला लागलं. ही खऱ्या अर्थानं म्हणजे सगळं योगदान डॉक्टर प्रणिती भालके आणि भगीरथदादा भालके यांना द्यावं लागणार. मी आलो केवळ एका गोष्टीसाठी, नागेश काकांवर आरोप केले. नागेश काकांसारखा गेम चेंजर माणूस तुमच्या जवळ होता म्हणून सर्वसामान्य लोक तुमच्याकडे बघत तर होती. आता तुम्हाला ह्या निवडणुकीत कळेल तुमच्या मागं लोक आहेत का फक्त ठेकेदार आहेत ते. नागेश काकांची ताकद काय आहे ते तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर समजणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं पंढरपूर शहराच्या स्वाभिमानाला डिवचण्याचं काम करू नये. पंढरपूर शहरामध्ये सुशिक्षित उमेदवार कधी नव्हे ते आपल्याला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मिळालेले आहे. डॉक्टर आहेत, शहराचा नेमका आजार काय आहे त्यांना माहित आहे. सुधारणा करून व्यवस्थित नुसती मलमपट्टी न करता थेट सर्जिकल ऑपरेशन करतील. आणि त्यासाठी आपल्याला रिक्षा हे गोरगरिबाचं चिन्ह मिळालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं या रिक्षा चिन्हासमोरील आपण बटन दाबायचं आहे आणि आपले सगळे जे उमेदवार आहेत ते निवडून द्यायचं अशी मी त्या निमित्तानं आपल्या सर्वांना, शहरातल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करणार आहे.